हरिओम. इंद्रधनु चॅनल. जुनं ते सोनं म्हणतात ते खरंच आहे. भाद्रपद महिना आला की आईची आठवण येते. आला भादव्याचा महिना, ताप पडली भारी, काढबाई काम वाळवण सारी. तर हे वाळवणाचे दिवस. अक्षय साठ्याला तर ऊन द्यावंच लागतं. कुरड्या पापड, वडे खारोड्या, बिबड्या, तांदूळाच्या पापड्या, नागलीच्या पापड्या आणि बरंच काही. पण त्याहीपेक्षा आपली आवडती गोष्ट जी आहे ती नीट ठेवण्यासाठी भाद्रपदाचा उपयोग करून घ्यावा. जुन्या आजी लोक करत होत्या, आपणही करा. आपल्या ठेवणीतल्या साड्या, पैठण्या, शालू, सिल्कच्या साड्या यांना पण ऊन द्यावे लागते. अर्धा तास साधारण साडी उलगडून ऊन द्यावे, कसर लागत नाही, घडी बदलली जाते, घडीवर फाटत नाही, शुद्ध छान वाटते. नंतर फॅन खाली किंवा तशाच पसरून अगदी गार झाल्या की कपाटात, स्वच्छ पुसलेल्या कपाटात भीमसेनी कापूर कोपऱ्यात आधेमध्ये ठेवून कॉटनची ओढणी किंवा जुनं उपरणं अंथरायचं आणि एकावर एक साड्यांच्या घड्या छानपैकी ठेवायच्या. छान सुगंध येतो, कापरामुळे मंदिरात आल्याचा भास होतो, साड्यांचं आयुष्य वाढतं, ते वेगळंच. नक्की करा हा सख्यांनो, आवडत्या साड्या जपून ठेवा. हरिओम. आणि हो, एक राहिलंच, या जुनं ते सोन्याचे माझे असे अनेक व्हिडिओ आपल्याकडे यापूर्वी आले होते, इथून पुढे पण येणार आहेत, आपल्याला नक्कीच आवडतील. तर काय कराल सख्यांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा, लिंकवर अभिप्राय दिला तर मला फार आनंद होईल. धन्यवाद. हरिओम.